आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. ध्वनिचित्र या कार्यक्रमात आज आपण मराठवाडा साहित्य परिषदेचा साक्षात उपक्रम तसंच वारकरी गाती कथा ज्ञानेशाची या कार्यक्रमाचा संपादित अंश ऐकणार आहोत. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं साक्षात या उपक्रमांतर्गत कवी, नाटककार यांच्याशी संवाद साधला जातो. गेल्या आठवड्यात साक्षात या उपक्रमात कोल्हापूर इथले साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त कादंबरीकार प्राध्यापक कृष्णात खोत यांनी साहित्यप्रेमी नागरिकांशी संवाद साधला. आपलं साहित्य आणि एकूणच भूमिकेबद्दल मत व्यक्त करताना प्राध्यापक खोत म्हणाले,
मला असं वाटतं की माझ्या वयापर्यंतच्या असणाऱ्या अनेक ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रिया त्यांची लढाई ही सात बाऱ्याच्या ठिकाणी आपलं नाव नसण्यापासूनच होते पती गेल्यानंतर. माझ्या दृष्टीनं मी लहानाचा मोठा होत असताना मी माझ्या नात्यामध्ये अशा गेलेल्या अनेक स्त्रिया आणि त्या स्त्रियांचा असणारा संघर्ष मी बघितला, ती त्यांची झुंज अजून मी बघतो आहे. हे जगणं किंबहुना माझ्या जगण्याचंच एक अविभाज्य अंग होतं आणि म्हणूनच मला गावठाणसारखी कादंबरी लिहू वाटली. आपल्याकडची आज शेती म्हणजे माझ्याकडं असणारं, मी तुम्हाला सांगितलं, निर्धन गावामध्ये आम्ही जगतोय. आमच्या गावाभोवतीचे असणारे बोडखे डोंगर कोणतरी आज पोखरतंय. आमची उपजाऊ जमीन बिगर उपजाऊ म्हणजे वांज करून कोणतरी टाकतंय आणि ही वांज केलेली कुणाच्या घशात कोण घालतंय आणि ही आपण माती नष्ट करण्याचं पाप करतो आहे असं कुणालाही वाटत नाही. जो देश आपली माती सुरक्षित ठेवण्यात यशस्वी होत नाही तो देश सुरक्षित राहण्याची शक्यता फार कमी असते. पर्यायानं आपण आपली माती विकून टाकतो आणि ती कुणाला टाकतो की ज्याला ज्या मातीची किंमतच नाही अशा माणसाच्या घशामध्ये ती माती घालतो आहोत. बिगर उपजाऊ जमीन तयार करण्याचे नवीन फंडे आपण तयार करतो आहोत. वेगवेगळ्या धर्माच्या नावाखाली अनेक आपण मार्गच्या मार्ग आणि शक्तिपीठ असं नाव देऊन आपण उभा करतो आहोत. ही कोणत्याही सामान्य माणसाला, शेतकऱ्याला छळणारी गोष्ट आहे. तो फक्त शेतीतून हद्दपार होत नाही तर त्याच्या जगण्यातून हद्दपार होतो आहे, विस्थापित होतो आहे. ही कोण माणसं आहेत की तिला त्याला विस्थापित करत आहेत? माणूस शेती असेल, वृक्षवल्ली, जलचर असेल, पाळीव प्राणी असतील, या सगळ्यांना हतबल करून टाकणारी यंत्रणा नेमकी कुणाकडे आहे? आज आपल्या आस्थेचा विषय फक्त माणूस आणि आजपर्यंत खूपच माणसावर आणि माणूस बुद्धिवान आहे याच्या जोरावर माणसाबद्दलच बोललं जात आहे, माणसासाठीच सगळा विचार केला जातो आहे, परंतु ह्या माणसाबरोबर सभोवतीचे सगळं पर्यावरण जगतं आहे की जे संत मंडळी आपल्याला सांगत होती त्याचा इथल्या मुंगीचा देखील आपण विचार करायला पाहिजे. हा विचार माणसानंच केला नाही तर ही मुंगी देखील आपल्यावर आक्रमण करून येईल की काय अशी शंका येणारा काळ आहे. आणि मग ही गोष्ट आपण मानवानं निसर्गाची हत्या केली हे आपण एकीकडे धरलं तर मानव जातीच्या आत्महत्येला ही हत्या जबाबदार ठरणार आहे हे माणूस सोयीस्करपणे विसरतो आहे. हा फक्त भारत देशाचा प्रश्न नाही, महाराष्ट्र राज्याचा प्रश्न नाही, अखिल मानवजातीवर असणारं हे संकट आहे. सध्याच्या हवामान बदलाचे अनेक आपण जर गोष्टी लक्षात घेतल्या, आपल्या अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा ह्या गरजाच बाधित झाल्या. म्हणजे अतिवृष्टी आणि अवर्षण या गोष्टीमुळं वैज्ञानिक फक्त जागा होतोय आणि वैज्ञानिकच आपल्याला सांगतोय असं नाही आणि तोच हवालदिल होतोय असं नाही, तर सामान्य माणूस देखील इथला हवालदिल होतो आहे. आणि एवढं सगळं असताना आज घडीला आपल्या अस्मितेला खतपाणी घालणारे कोणते प्रश्न महत्त्वाचे केले जातात? म्हणजे माझा शत्रू कोण आहे याच्यापेक्षा माझ्या ताटात काय येतं हा शत्रू, माझ्या ताटात येणारं अन्न हे शुद्ध नसेल, माझं पाणी शुद्ध नसेल, माझी माती शुद्ध नसेल, माझी हवा शुद्ध नसेल, हे माझे प्रश्न आहेत. पण माझा प्रश्न माझा प्रश्न जातीचा करणं, माझा प्रश्न धर्माचा करणं, माझा प्रश्न पंथाचा करणं हा अजेंडा कोणाचा आहे? ही गोष्ट लेखक म्हणून मला सातत्यानं बोचणी लावलेली मला वाटते. ही सगळी यांच्या सगळ्या तावडीतून नागरिक म्हणून आपली सुटका करून घ्यायची असेल तर त्यासाठी विश्वास, श्रद्धा या गोष्टी मोलाच्या आहेत. संत साहित्य या गोष्टी बोलत होतं, त्यांची नाळ ही जनसामान्यांशी जोडलेली होती, ती माझ्या लेखनात तुटली आहे की काय असा मला प्रश्न नेहमी पडतो. लेखक म्हणून मला हा प्रश्न सातत्यानं मला विचारायला पाहिजे की ह्या सर्व संत मंडळींना जर ह्या लोकांची भाषा अवगत होती आणि लोकांच्या भाषेमध्ये ते बोलत होते तर मी कोणत्या ग्रहावर राहून मी कोणत्या ग्रहावरची भाषा बोलायला पाहिजे? मी ह्या पृथ्वीच्या असणाऱ्या ह्या पृथ्वीच्या हितच राहतोय आणि मी मात्र मंगळावरची भाषा बोलायला लागलो तर मी ह्या पृथ्वीला विसरून जातोय, अशा पद्धतीचा प्रश्न माझ्या मनामध्ये येतो. संत मंडळींचा आवाज त्या लोकांच्या पर्यंत पोचत होता कारण त्यांची भाषा त्याने अवगत केली होती, त्यांची भाषा संतांची भाषा लोकांना कळत होती. माझ्यात असं काय कमी आहे की माझा आवाज, माझी भाषा लोकांच्यापर्यंत पोचत नाही? त्याचं आत्मचिंतन लेखक म्हणून मला करायला पाहिजे. गंभीर लिहिणारे जगातले कोणत्या भाषेतले लेखक जी विचारसरणी सांभाळून ठेवतात ती म्हणजे जगण्याच्या बाजूने उभी राहण्याची विचारसरणी ही त्यांची मुख्य विचारसरणी असते. मला ही जगातली या विश्वातील सर्वश्रेष्ठ विचारसरणी ही वाटते की जगण्याच्या बाजूने आणि जगण्याची समज वाढवणारं जे साहित्य असेल ते साहित्य महत्त्वाचं मी मानतो.
जगातला प्रत्येक किंवा जगातल्या फक्त माणसाचाच नव्हे तर कोणत्याही जीवाच्या जगण्याच्या बाजूने उभी राहणारी विचारसरणी ही जगातल्या लेखक विचारवंतांची विचारसरणी असली पाहिजे, किंबहुना हाच त्याचा श्वास असला पाहिजे असंही मला नेहमी वाटत आले.
वारकरी गाती कथा ज्ञानेशाची कथा माऊलीची हा संगीतमय कार्यक्रम परवा शनिवारी शहरात सादर झाला. संत ज्ञानेश्वरांच्या जीवनातल्या विविध प्रसंगांचं प्राध्यापक महेश अचिंतलवार यांनी निरूपण केलं, तर डॉक्टर रमाकांत देशपांडे यांनी रचलेली आणि शांतिभूषण चारठाणकर यांनी संगीतबद्ध केलेली विविध गाणी पंडित विश्वनाथ दाशरथे, गायिका वर्षा जोशी आणि देवदत्त देशपांडे यांनी सादर केली. या सर्व गीतांचा हा संपादित अंश.
सारे द्विजगण लज्जित झाले, सान मुलांचे ज्ञान जाणिले. सारे द्विजगण लज्जित झाले, सान मुलांचे ज्ञान जाणिले. वेद ऐकुनी थक्क झाले, वेद ऐकुनी थक्क झाले. देखिला दत्तात्रय अवतार, त्रिवार जय जयकार त्रिदेवा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार त्रिदेवा, त्रिवार जय जयकार. धन्य असे तो वंश आपुला, आपुले कुळ ही धन्य आजला. धन्य असे तो वंश आपुला, आपुले कुळ ही धन्य आजला. त्रिदेवाचा अंश देखिला, त्रिदेवाचा अंश देखिला, कराया विश्वाचा उद्धार. त्रिवार जय जयकार त्रिदेवा, त्रिवार जय जयकार.
भावंडे ही शुभ प्रभाती भिंतीवरती बसली होती. भावंडे ही शुभ प्रभाती भिंतीवरती बसली होती. उषा सुक्तके श्रवण करीती, उषा सुक्तके श्रवण करीती, कथीत होती माऊली. भिंत चालू लागली हो, भिंत चालू लागली, भिंत चालू लागली हो, भिंत चालू लागली. विनवी ज्ञाना भिंतीला घेऊन चल तू आम्हाला. विनवी ज्ञाना भिंतीला घेऊन चल तू आम्हाला. देवांच्या भेटीची ऐसी आस मनी लागली. भिंत चालू लागली हो, भिंत चालू लागली, भिंत चालू लागली हो, भिंत चालू लागली.
ज्ञानदेव आज्ञा धरी, नभी भिंत ही तरंगली. ज्ञानदेव आज्ञा धरी, नभी भिंत ही तरंगली. पवन वेगे झेपावली, पवन वेगे झेपावली, देवा समीप चालली. भिंत चालू लागली हो, भिंत चालू लागली, भिंत चालू लागली हो, भिंत चालू लागली, भिंत चालू लागली हो, भिंत चालू लागली, भिंत चालू लागली हो, भिंत चालू लागली. आपण जिवंत.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.